लेटर पॅड बघितल्यानंतर आम्हालाच वाटतं की अरे सुनील तटकरेला बदलून ह्याला कधी केलंय कोणाला, एवढी मोठी त्याचं लेटर हेड असतं वर. आणि त्याचं ते जे कुठला समजा डॉक्टर सेल किंवा वकील सेल किंवा असे जे काही सेल आहेत ना त्याच्या, म्हणजे हे चांगले लोक आहेत, मी नंतर ते उद्या तेवढंच येईल डॉक्टर सेल वकील सेल Ajit Pawar असं म्हणला, तसं नाही, मी काही कुणाला म्हणत नाही, ते म्हणून लय वाटोळं झाले माझं. त्याच्यामुळं मी त्याच्या संदर्भामध्ये फार ते ताक पण फुंकून प्यायला लागलोय. त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही पण तसंच वागा, नाहीतर ते आपलं परवा बार्शीचं भाषण शिराळ्याला लय गाजलंय, अख्ख्या महाराष्ट्रात चाललंय भाषण. आपण कधी कधी लोक हसायला लागल्यानंतर बोलणाऱ्यालाही वाटतं की चला हसतायत, अजून हसवावं अजून हसवावं, पण जेव्हा कधी त्याची असं हसवता हसवता त्यालाच रडायची पाळी येते हे कळतच नाही. त्याच्यामुळं बोलताना त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु बोलताना एखादी भूमिका मांडताना एखाद्या समाजाला एखाद्या धर्माला कुठं त्या ठिकाणी लागणार नाही, त्यांना कुठं त्या ठिकाणी अंतर त्याच्यामध्ये पडणार नाही, कुणाच्या भावना दुखवल्या जाणार नाही, ह्या गोष्टीची खबरदारी. कारण आपल्याला वक्ता शिबिरं पण त्या ठिकाणी घ्यायची आहे. त्याच्या संदर्भामध्ये उद्याच्याला बोलत असताना शेवटी आपल्या जिभेवर पण आपलं त्या ठिकाणी कंट्रोल असलं पाहिजे. मला आठवतंय दादा, मध्ये आपण सगळे असताना एकदा म्हणाले होते मागं, आपण त्यावेळेस मागणी केलेली होती की शेतकऱ्यांचे शेतीपंप फिरलेले नाही त्यांचे विजेचे बिल माफ करा वीज पंपाची, जशी कर्जमाफीचं करा तसं वीज पंपाची. खुशाल खडसे साहेब म्हणले, अरे यांच्याकडं मोबाईलची बिलं भरायला पैसे येताना काय म्हणले, ह्याचे पैसे नाहीत का, सहज बोलून गेले. पण ही काही पद्धत झाली का? आज मोबाईलची बिलाची भरायची आणि शेती पंपाच्या बिलाची भरायची तुलना तरी होऊ शकते का?